गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची सलग्न संस्था बालरंगभूमी परिषद मध्यवर्ती मुंबईद्वारा आयोजित जल्लोष लोककलेचा 2025 या लोककला महोत्सवात समूह कातकरी लोकनृत्य या प्रकारात विशेष नैपुण्यसह अनुभूती इंग्लिश मिडीयम स्कूलचे उत्कृष्ट ठरली. संघाला ज्येष्ठ रंगकर्मी विनोद ढगे यांच्या हस्ते विशेष पुरस्काराने गौरवण्यात आले. तसेच एकल वादन प्रकारात अनुभूती इंग्लिश मिडीयम स्कूलचा इयत्ता नववीतील विद्यार्थी साहिल मोरे याला उत्तेजनार्थ पारितोषिक मिळालं. एकल लोकगीत प्रकारामध्ये इयत्ता आठवीतील आराध्य खैरनार या विद्यार्थ्याला उत्तेजनार्थ बक्षीस मिळाले. तसेच समूह लोकगीत या प्रकारामध्ये उत्तेजनार्थ पारितोषिक मिळाले. या यशाबद्दल स्कूलचे अध्यक्ष अतुल जैन, संचालिका निशा जैन विद्यार्थ्यांचे कौतुक केले. समूह लोकनृत्यमध्ये एकूण 25 संघ सहभागी होते. समूह लोकगीतमध्ये एकूण 20 संघ होते. एकल वादनमध्ये एकूण 35 विद्यार्थी तर एकल लोकगीतमध्ये एकूण 25 विद्यार्थिनी सहभागी होत्या. यामध्ये अनुभूती इंग्लिश मिडियम स्कूलमधील विद्यार्थ्यांनी समूह लोकनृत्य, समूह लोकगीत, एकल वादन, एकल लोकगीत, एकल नृत्य अशा सर्व प्रकारांमध्ये सहभाग नोंदवला होता. प्राचार्य रश्मी लाहोटी यांच्या मार्गदर्शनाखाली अनुभूती स्कूलचे नृत्य शिक्षक ज्ञानेश्वर सोनवणे, संगीत शिक्षक भूषण खैरनार यांनी प्रशिक्षक म्हणून काम पाहिले.